नमस्कार, मी आयुर्वेदाचार्य राम आहे. अ, आज आपण धुळ्यामधून विशाल गवळी सर की जे अ, कुठलं फायनान्स आहे?
मुथूट हाऊसिंग फायनान्स.
अ, मुथूट हाऊन हाऊसिंग अ, फायनान्समध्ये मॅनेजर आहे आणि त्यांच्या वडिलांना मागील दहा ते पंधरा वर्षापासून शुगरचा त्रास आहे आणि त्यांची शुगर नेहमी अडीचशे किंवा अडीचशेपेक्षा जास्त असायची आणि H B A one C त्यांचा नऊ किंवा नऊ पॉईंट पाच असायचा. तर सरांनी आपलं रिचवे सोल्युशनचं शुगर फ्री लोशन आणि अ, संजीवनी ज्यूस वापरून त्यांची शुगर आता नॉर्मल झालेली आहे. तर विशाल सर, थोडासा दोन मिनटं तुमचा अनुभव सांगा.
अ, नमस्कार, मी अ, विशाल गवळी. मी ऑलरेडी म्हणजे माझ्या वडिलांचा बायपास झालेला आहे. लास्ट इयरलाच बायपास झालेला होता त्यांचा. जेव्हा सरांनी मला अप्रोच केलं आणि या रिचवेबद्दल सगळ्या माहिती दिली, तर त्यावेळेस मला पहिले वडिलांचाच अ, ख- मी विचार मनात आला की त्यांच्याबद्दलच आपण पहिले हे चेक करू की काय होतं या प्रोडक्टला, कारण की वडिलांची डायबिटीस अडीचशे आणि प्लसच राहायची कायमस्वरूपी, त्याच्याचमुळे त्यांचा बायपास पण झालेला होता. तर मी त्यांच्याकडून, सरांकडून एक ट्रायल बेसवर एक प्रोडक्ट परचेस केलं मी त्यांच्याकडून आणि ते वडिलांना वापरायला दिलं. तर वडिलांना दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी त्याचा रिझल्ट आला. त्याची बऱ्यापैकी त्यांनी हे प्रोडक्ट मी वडिलांना वापरायला दिलं, तर त्यांना दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी त्यांची डायबिटीज जी होती ती डायरेक्ट पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत एवढी कमी होत जायला चालू झाली आणि आज बऱ्यापैकी त्यांची डायबिटीज कंट्रोल झालेली आहे. तर त्याच्यामुळे हे खरंच प्रोडक्ट म्हणजे वडिलांना एवढं सुटेबल झालं की अं, एक म्हणजे चांगल्या गोष्टी त्या आम्हाला.